नमस्कार. चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्री व तिच्या आईचे एकाच दिवशी निधन झाल्याने मनोरंजन विश्व हळहळलं आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजनात्मक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री राणी पद्मिनी व तिची आई इंद्रकुमारी यांचे एकाच दिवशी मृत्यू झाले आहे. राणी पद्मिनी ही कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखली जायची. तिने तिच्या अभिनयाच्या जोरावर अनेक सुपरहिट चित्रपट बॉलिवूडला दिले असून ती करोडोची मालकीण झाली होती. तसेच तिचे लाखो चाहते देखील होते. तिने वयाच्या अवघ्या चोवीसव्या वर्षी मद्रास येथे लाखो रुपयाचे घर विकत घेतले होते. मात्र पंधरा ऑक्टोबर हा दिवस तिच्यासाठी व तिच्या आईसाठी शेवटचा ठरला. ती तिच्या आईसोबत दारू पित असताना तिच्या घरातील ड्रायव्हर, वॉचमन व नोकर यांनी संधी साधून या दोघांनाही मारले व लाखो रुपयाची चोरी केली. तर मित्रांनो, तुम्ही राणी पद्मिनी यांचे चित्रपट बघितले आहेत का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.